चला बघा कसले खतरनाक लाडू झाले ते मस्त पैकी.
किती वाजले ते?
8:45 वाजत आले इथं. लाडू बांधायला बसलो होतो आम्ही, 7 वाजले असेल, 8 9 2 तास झालं एवढे लाडू बांधतोय. 1 2 3 4 5, 5 ही भरल्यात, म्हणजे 7-8 किलो तर लाडू असतील हे. तेवढे बनवायचे चालले तिथं. आता शेवटचे 2-3 राहिल्यात. म्हणलं व्हिडिओ काढावा छान असा. मध्येच बांधताना कसं ही लय गरम पण नाही लय थंड पण नाही, बांधायचं पण ही मीडियम ह्याच्यातच बांधावं लागतं. बाहेर आणले असं उजेडात छान आणि म्हणलं बांधावा. असे थोड्या वेळ सुकवून द्यायचे आणि मग नंतर ना एका भांड्यात सगळं ठेवून व्यवस्थित झाकून ठेवायचं. म्हणजे मग सकाळी पॅकिंग करायचे, आपल्याला द्यायच्यात, लांब द्यायच्यात लाडू. आणि नंतर ना आज पण बरेच फोन आले. व्हिडिओ बघितला की लगेच सगळ्यांना खाऊ वाटतं आणि ही व्हिडिओ बघितला ना मग ते सगळ्यांना खाऊ वाटते छान अशी. कारण की आता दिवाळी नाही ना, दिवाळीत दिवाळी खाऊन खाऊन कंटाळा येतो, पण आता सीझन नसल्यामुळं आता पण खाऊ वाटतात. आम्ही घरी खायला पण केलं तर आम्हाला म्हणलं घरी खायला पण असतील ती असते जी काय राहतील ती आप्पा मी शुभ्रा खाऊ. टेस्ट केली ते अगोदर सुरुवातीला छान लागते, अगोदर टेस्ट केलं मग हात धुतला आणि मग आता इथं बांधायला बसलो. ती आणि मी आम्ही दोघांनी मिळून बांधले तेवढे. साईज बघा किती, 2-3 वेळा बांधायचा लाडू, साईज लय छोटी ठेवली याची. एक नाही 2-2 लाडू खाऊ शकतो माणूस, असे छान लाडू आणि असे लगेच सॉफ्ट, लगेच फुटतात, बांधायला पण लगेच येतात आणि फुटतात पण लगेच. तर चला असू द्या, जेवण करायचंय अजून, भूक लागली आहे, पण म्हणलं अगोदर मस्त असं व्हिडिओ काढून घ्यावा आणि मग नंतर ना जेवण करा. शुभ्रा झोपली. मनुके लावलेत मस्तपैकी, मनुके छोटा शुभ्रा झाले. हाय चला, आमची शुभ्रा रडती, रडकी शुभ्रा आहे. का रडती या? काय करायचंय?
पाणी काढ की तू.
तो का रडती या? पाणी काढ की तू ना, आंघोळ करायची या. आजी खोळून आपली, आजीला आपल्या बसा येत नाही बाळा. मी आल्यावर घालते की मी शिवरी आणाय चालली हो.
पण पाया मला गुडघं मरणाचं दुखत्यात.
आजी आजी आपली. चला गुड मॉर्निंग सगळ्यांना. तोंड कुठं सगळं ते भरलेलीच आहे आता, सगळं काम आवरलंय, कपडे बिपडे आज लवकर धुवून टाकले 10:30 वाजताच. परत न लय ऊन, उन्हाळा सुरू झाल्यासारखं ऊन लागतंय.
धर धर पिया पाणी.
ही वय हा तुला पाणी प्यायला जा, भात खाल्लाय, आजी पाणी देती.
हा चल.
आणि नाही ऐकणार तिला पांद्या काढून. आणि इकडं कुकरला छान असा मस्तपैकी भात केलाय. किचन वटा काल लय खराब झालता, काल काय टाइम मला भेटला नाही, पण आज मग सकाळ चकाचक घासलाय. सकाळ सकाळ मस्तपैकी पाळाभर भांडी घासली, घर वट सगळं चकाचक झाडलं. कणिक मळली आणि ह्या डब्यात आहे पुरण, पोळ्या करायच्या 2-3.
नाही.
मग खायचंय का?
मला खायचंय.
तरी म्हणलं तू कस काय नाही आली. थोडंच खायचं, पुरणच मागते आता तर. हा खा.
नाही.
डबाच होय.
हा, डबल.
पुर ओतून देईल मला. 2 पोळ्या खायच्यात गरम गरम करून.
हा, दोन पोळे खातो.
हा 2 पोळ्या खायच्या. नासू नको, डबा घेतलाय नादी लावा तेवढे. पापड्या आहेत, भजी आहेत, आमटी आहे. तुम्ही म्हणता भजी खराब होत आहेत म्हणून मी रात्रीच फ्रीजमध्ये ठेवले ते.
चला आता पुरण खाऊ नको, तुला खाते.
मस्त अशी छान आमटी गरम करायची. भात केलाय गरम गरम, भात संपला होता.
पोळ्या लाटायच्या म्हणून कणिक मळली तुला पुरा पोळ्या लाटायच्या.
2-3 पोळ्या करायच्या. पोळ्या लाटून द्या तिला खायला.
हा ये.
3 कालच्याच पोळ्या आहेत, आज 2-3 करायच्या, 2-3 चपात्या करायच्या. आपा गेलं भिजवायला. शुभ्रा आणि आमच्या शुभ्राला आता शाळेत लावायचे. आमची शुभ्रा नुसतं हिंडती इकडलं बनात्याचं घर, मोठ्या आजीचं घर, आशानानीचं घर, साऱ्यांचे घरच.
जा झाकण लावून ठेव जा, तुला आंघोळीला पाणी देते.
तिथं ठेवू, पाणी काढून देते आजी, साबण लावाय अंगाला. पुरण खाऊ नाही बाळा, इतकं गोड पुरण खाती, तिला पुरण लय आवडतं. तर त्या दिवशीचा वाईस लाडूचा व्हिडिओ आहे काढलेला. शेवचे लाडू माझ्याकडे अजून 2 किलो शिल्लक आहेत. ज्याला कोणाला घ्यायचे त्यांनी पटकिनी ऑर्डर टाका पटकिनी. तुमचं
बाथरूम मध्ये निरम्याचंच पाणी नाही.
आता मी हे केले ना, कपडे धुतली. तर घ्या ज्यांना कोणाला पाहिजे. आता उन्हाळा म्हणजे ऊन कडक लागते. सांडगे पण बनवायचे ते एक 2 किलो हात्या राहिला तिकडं. सांडगे करणार आहे मी, ज्यांना कोणाला पाहिजे सांडगे. मसाला आपला छान असा काळा मसाला आणि लाडू आहेत ती 2 किलो. त्यांनी ऑर्डर टाका पटकन, तुम्हाला आज व्हिडिओ हा येईल. आज हाय भोगी. आता ती सगळं उचलायचं, काय करतात काय नाही माहीत नाही. तर आवरले सगळं. येतो शिवरी घेऊन, परवा दिवशी आणली होती, काल तीच चारली आणि आता आज अजून आणायची. तर बाय बाय सगळ्यांना.